याचा मोठा आनंद झाला राणीला.
आणि याचा आनंद झाला महाराज त्या गुलबावतीला.
माझा राजा जादू शिकून आला म्हणून महाराज राणीने काय केलं?
काय केले?
पंच आरती हाताला, पंच आरती हाताला,
आरती हाताला पंच आरती हाताला,
कुकुलावती राजाला, कुकुलावती राजाला,
कुलावती राजाला कुकुलावती राजाला,
दो हिची नजर बोला, दो हिची नजर बोला,
इथे नजर बोला दो इथे नजर बोला,
दो हिची नजर बोला, दो हिची नजर बोला.
बोला दो इथे नजर बोला.
एक झाली त्या वेळाला, एक झाली त्या वेळाला.
एक झाली त्या वेळाला, एक झाली त्या वेळाला,
राजाच्या मनात कल्प आला, राजाच्या मनात कल्प आला.
कल्प हाला राजूच्या मनात कल्प हाला,
बट्टा लागला वचनाला, बट्टा लागला वचनाला,
हगला वचनाला बट्टाला हगला वचनाला,
बट्टा लागला वचनाला, बट्टा लागला वचनाला.
हगला वचनाला बट्टाला हगला वचनाला.
राजा होता कुत्रा झाला,
रामोदी दीदी
कुत्रा हिंडे राजवाड्याला,
ओ दीदी
बाईना कुत्रा धरला, नेऊन खांबाला बांधेला.
हरी रामोदी
आन तरी कळालं तिकडे फकीराला,
रामोदी
यो राजा आपला म्हणे कुत्रा झाला.
दीदी
ही चौदा गाड्या इद्या होती त्याला,
रामोदी
बाकळा सात धान्याचा केला, बाकळा कोऱ्या मड केला, काळी घोडी बस याला, चालून आला तवा राजवाड्याला, चालून यो वाड्या मंदी गेला. कुत्रा बांधेल पायला, कुत्र्याला फकीर वकडा. यानं मडकळ मा यानं मडक मारलं फेकून कुत्र्याला, मडकरी मारतो फेकून कुत्र्याला. कुत्रा खांबाडी गेला, मडक लागल खांबाला. बाकळा पुरा पांगला. एकच दाना लागला कुत्र्याला, एकच दाना लागला कुत्र्याला. कुत्रा होता रागो आला
हरी हरी रामोजी
मारली भरारी चाले गंगनाला. ऐका उजनपूर नगरीन राजा विक्रम राजे करी घ्यावा ऐकून घ्यावा ऐकून हा नथू पिंजारी त्याचा मित्र जाणे रे.
ऐका उजनपूर नगरी हो, ऐका उजनपूर नगरी राजा विक्रम राज्य करी घेवा ऐकून घेवा ऐकून हा नत्तू पिंजारी त्याचा मित्र जाणे रे.
म्हणून दादा चालता चालता फकीरानं विचार केला,
हा आणि तो कोणता केला दिवा?
आपल्याला गुरु महाराजाची आज्ञा आहे की सव्वा पार श्री चैत्राला पाहू नको.
हो हा
आपण घरी जर गेलो दादा तर घरी गेल्या गेल्या घरची बाई पाहिल्याशिवाय राहणार नाही.
हा हा आणि बरोबर ती पाहिल्याशिवाय राहणार नाही दिला.
म्हणून सरी दादा फकीर गावाच्या बाहेर थांबला.
हा हो
यो राजा घरी आला, मोठा आनंद झाला गुलबाज राणीला.
हा आणि असा आनंद झाला महाराज त्या गुलबावतीला.
माझा राजा जादू शिकून आला.
हो
बाईना पंचारती घेतली हाताला, जाऊन कुकू लावलं राजाला.
हा हा आणि बरोबर ते लावलं महाराज त्या राजाला.
दोहीची नजर एक झाली त्या टायमाला.
हो
राजाच्या मनात कल्प आला, अरे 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 परमेश्वरा, सांगितलं काय झालं काय?
हा काय झालं?
गुरुनं सांगितलं सव्वा पहार श्री चैत्र पाहू नको.
हो
अरे दादा सव्वा पहार तर काय, पण सव्वा मिनिटं बी झाला नाही चौदा समय पुढं आली.
हा हा हो
म्हणून दादा मन में खतरा तो सिर में फतरा, मन चंगा तो काठोत में गंगा.
हा हो हा
राजाला विचार केला, बट्टा लागला म्हणे वसनाला.
हा
असा मनात कल्प आला दादा.
हो
राजा होता कुत्रा झाला, बाईना कुत्रा धरून खांबाला बांधला.
हा हो
बापा कुत्रा का व्हायना पण शेवटी राजाचा राजधनी.
हा
या हक्काना बाईना कुत्रा खांबाला बांधला. आंतरिक कळालं फकीराला,
आणि बरोबर ते कळून गेले महाराज त्या फकीराला.
कारण की त्याच्यापाशी चौदा गाड्या, याच्या दोन गाड्या, बारा गाड्या, दोन गाड्या शिल्लक असल्यामुळं फकीरानं विचार केला काही असो पण जीवाचा जीवलग मित्र, जरी तो धनवान असेल पण मी गुणवान आहे.
हो हा हा हो हा हो
म्हणून फकीरानं महाराज सात धान्याचा बाकडा केला, कोऱ्या मडक्यात भरला, काळी एक रंगाची काळी घोडी बसयाला चालून गेला राजवाड्याला.
हा हो हा हो आणि बरोबर ते गेला हा महाराज त्या वाड्याला.
कुत्रा खांबाला बांधेल पायला, कुत्रा पायथा कुत्र्याला त्या फकीराचा भेव वाटला महाराज.
हो हो हा
त्याला मालूम होतो मी धनवान, पण ह्यो गुणवान माझ्यापरता शिल्लक आहे.
हो
आता ह्यो मला काय करतो आणि काय नाही.
हा
याला धरून मडक मारलं कुत्र्याला, कुत्रा खांबा आडी गेला महाराज.
हा
मडक लागलं खांबाला, पुरा बाकडा पांगला.
हा
एक दाना त्या कुत्र्याला लागला महाराज.
हो
कुत्रा होता रागो झाला.
जर पुरं मडकं त्या कुत्र्याला लागला असतं महाराज, तर राजाचा राजाच केला असता.
हो. आणि बरोबर त्या टायमाला विक्रम राजा झाला असता जीवा.
पण महाराज त्याला भेव वाटलं, खामाच्या आडी लपला म्हणून एकच दाना त्याला लागला.
हो. हा.
कुत्रा होता रागो झाला, रागो चाले गंगनाला.
हा.
चालता चालता कुडका झाला महाराज.
काय झाले?
एक काठ शेवरीचं झाड डाव्या बाजूला, डाव्या बाजूला, यो राघो जाऊन गेला त्या झाडाला रे. यो राघो जाऊन बसला झाडाला रे. या वीस राघोचा मेळा पाला बसेल त्या झाडाला. इथं मंदी एकविसावा सामील झाला रे. विसा मंदी एकविसावा सामील झाला रे. पारजाची आली सवारी फेकीराला जी, पारजाची आली फेरी शिकारीला जी.
बापड्या राघो.